महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांच्या शेवटच्या टप्प्यात राज्यातल्या औद्योगिक गुंतवणुकीचा मुद्दा केंद्रस्थानी आला. महाराष्ट्रातले उद्योग परराज्यात गेल्याचा आरोप काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केला आणि त्यानंतर त्याला उपमुख्यमंत्री Fadanvis यांनी आकडेवारी सादर करत उत्तर सुद्धा दिल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्र औद्योगिक गुंतवणुकीमध्ये नंबर वन असल्याचं सांगत Fadanvis यांनी राहुल गांधी आणि विरोधकांचे आरोप खोडून काढले. गेल्या अडीच वर्षांमध्ये राज्यामध्ये कोणते उद्योग आले याचा लेखाजोखा देवेंद्र फडणवीस यांनी सादर केला. देशामध्ये झालेल्या परकीय गुंतवणुकांपैकी बावन्न टक्के गुंतवणूक महाराष्ट्रात आल्याचा दावा Fadanvis यांनी केल्याचंही पाहायला मिळालं. निवडणुकांच्या अखेरच्या टप्प्यामध्ये गुंतवणुकीचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे आणि परकीय गुंतवणुकीपैकी बावन्न टक्के गुंतवणूक महाराष्ट्रात आली असं सुद्धा वक्तव्य Fadanvis यांनी केलंय. राहुल गांधी यांच्या आरोपांना देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिल्याचंही पाहायला मिळालं. आणि या संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. ग्राफिक्सवर एक नजर टाकूया.
टॉवर सेमीकंडक्टर नवी मुंबई त्र्याऐंशी हजार नऊशे सत्तेचाळीस कोटींची गुंतवणूक तर पाच हजार जणांना रोजगार मिळणार. जिंदाल डिस्प्ले लिमिटेड Pune एक्केचाळीस हजार कोटींची गुंतवणूक, पाच हजार जणांना मिळणार रोजगार. आर आर पी नवी मुंबई चोवीस हजार कोटींची गुंतवणूक, चार हजार जणांना रोजगार. ए रेमंड Pune दोनशे साठ कोटींची गुंतवणूक तर एकशे पंच्याऐंशी जणांना रोजगार मिळणार. Mahindra electric vehicle automobile limited Pune दहा हजार कोटींची गुंतवणूक तर सहा हजार जणांना रोजगार मिळणार. Gogoro India private limited Badve engineering Pune वीस हजार कोटींची गुंतवणूक तर तीस हजार जणांना रोजगार मिळणार. ए रेमंड चाकण टप्पा दोन किंवा तळेगाव दोनशे दहा कोटींची गुंतवणूक, एकशे तीस जणांना रोजगार मिळणार. J S W M G Auric City Chhatrapati Sambhajinagar सत्तावीस हजार दोनशे कोटींची गुंतवणूक तर वीस हजार जणांना रोजगार मिळणार. Ather energy Auric City Chhatrapati Sambhajinagar दोन हजार कोटींची गुंतवणूक तर चार हजार जणांना मिळणार रोजगार. Lloyds logistic private limited Nagpur सहा हजार कोटींची गुंतवणूक, आठशे जणांना रोजगार मिळणार. Waterloo industrial park one private limited Waterloo industrial park one private limited and Waterloo industrial park two private limited Pune एक हजार एकशे पन्नास कोटींची गुंतवणूक तर चार हजार जणांना रोजगार मिळणार. I L P three India seventeen private limited Indospace Pune नऊशे कोटींची गुंतवणूक, दोन हजार जणांना रोजगार. J P W R P W warehousing private limited Pune आठशे पंच्याहत्तर कोटींची गुंतवणूक तर चार हजार नऊशे बावीस जणांना रोजगार मिळणार.
E S R advisors India private limited Pune आठशे कोटींची गुंतवणूक, दहा हजार जणांना रोजगार मिळणार. J P W warehousing private limited Pune सातशे पंच्याहत्तर कोटींची गुंतवणूक तर तीन हजार आठशे पन्नास जणांना गुंतवणूक मिळणार. J P W warehousing private limited Pune सातशे पंच्याहत्तर कोटींची गुंतवणूक तर तीन हजार आठशे पन्नास जणांना रोजगार मिळणार. J S W energy Raigad चार हजार दोनशे कोटींची गुंतवणूक तर तीन हजार दोनशे जणांना रोजगार मिळणार. Greenko energy projects private limited Chhatrapati Sambhajinagar बारा हजार कोटींची गुंतवणूक तर सहा हजार तीनशे जणांना रोजगार मिळणार. रिन्यू पॉवर Nagpur वीस हजार कोटींची गुंतवणूक तर दहा हजार जणांना रोजगार मिळणार. New Era clean tech solution private limited Chandrapur वीस हजार कोटींची गुंतवणूक, पंधरा हजार जणांना रोजगार. I J P M India jewellery park Navi Mumbai पन्नास हजार कोटींची गुंतवणूक तर एक लाख जणांना रोजगार मिळणार. R G E Pet limited Shahapur Dheran वीस हजार कोटींची गुंतवणूक तर अडीच हजार जणांना रोजगार मिळणार. Arya holding W L L Raigad दोन हजार पंच्याहत्तर कोटींची गुंतवणूक तर पाचशे जणांना रोजगार. Nipro pharma packaging India private limited Pune एक हजार सहाशे पन्नास कोटींची गुंतवणूक, दोन हजार जणांना रोजगार. Swiss India chamber of commerce and member companies Pune, Mumbai, Navi Mumbai, Ambernath एक हजार एकशे अठ्ठावन्न कोटींची गुंतवणूक. Max aerospace and aviation private limited Butibori Nagpur पाचशे अठ्ठावन्न कोटींची गुंतवणूक, तीनशे जणांना रोजगार. S B L energy limited Yenwa Katol पाचशे कोटींची गुंतवणूक, दोनशे जणांना रोजगार. Arcelor Mittal nep take repeat Arcelor Mittal Nippon steel India limited जागा शोधत आहेत, चाळीस हजार कोटींची गुंतवणूक, वीस हजार जणांना रोजगार. Messrs Lloyd metals and energy limited Konsari आणि घुग्गुस तेहतीस हजार दोनशे कोटींची गुंतवणूक तर अकरा हजार जणांना रोजगार. J S W steel limited Dolvi Pen पंचवीस हजार कोटींची गुंतवणूक, चार हजार जणांना रोजगार. सुरजगड इस्पात प्रायव्हेट लिमिटेड वडेलपेठ अहेरी Gadchiroli दहा हजार कोटींची गुंतवणूक, आठ हजार जणांना रोजगार. समवन स्टील कंपनी लिमिटेड रायगड ऐंशी कोटींची गुंतवणूक, चौऱ्याहत्तर जणांना रोजगार. Varad ferro alloys private limited Gadchiroli पंधराशे वीस कोटींची गुंतवणूक तर दोन हजार जणांना रोजगार. Kalika steel and private limited Tadali Chandrapur नऊशे कोटींची गुंतवणूक, नऊशे जणांना रोजगार. Rajuri steel and alloys India private limited Chandrapur सहाशे कोटींची गुंतवणूक तर एक हजार जणांना रोजगार. Million steel private limited Belsani Chandrapur अडीचशे कोटींची गुंतवणूक, साडेतीनशे जणांना रोजगार.
Bernard Ricard India private limited, Butibori, Nagpur, सतराशे पंच्याऐंशी कोटींची गुंतवणूक तर आठशे जणांना रोजगार. Godrej Agrovet limited and companies Mahad आणि छत्रपती संभाजीनगर, साडे नऊशे कोटींची गुंतवणूक तर साडेसहाशे जणांना रोजगार. एबी इनबेव इंडिया वाळुंज आणि छत्रपती संभाजीनगर, सहाशे कोटींची गुंतवणूक, दीडशे जणांना रोजगार. रुखी फूड्स Pune, तीनशे सव्वीस कोटींची गुंतवणूक, चारशे ऐंशी जणांना रोजगार. Royal Canin India private limited Bhiwandi, सत्त्याण्णव कोटींची गुंतवणूक तर एकशे पंचवीस जणांना रोजगार. Sunfresh agro industries private limited Shrirampur, पंच्याहत्तर कोटींची गुंतवणूक आणि एकशे पाच जणांना रोजगार. निक्कारी कॉर्पोरेशन अहिल्यानगर, पन्नास कोटींची गुंतवणूक आणि चाळीस जणांना रोजगार. टोयोटा किर्लोस्कर ऑरिक सिटी छत्रपती संभाजीनगर, एकवीस हजार दोनशे त्र्याहत्तर कोटींची गुंतवणूक तर आठ हजार आठशे जणांना रोजगार. स्कोडा चाकण, पंधरा हजार कोटींची गुंतवणूक तर एक हजार जणांना रोजगार. Hyundai Motors India limited Talegaon टप्पा दोन, दहा हजार कोटींची गुंतवणूक तर अकरा हजार जणांना रोजगार मिळणार. Elite Plas auto system private limited Pune, चारशे कोटींची गुंतवणूक, दोन हजार जणांना रोजगार. Plastic Omnium repeat Plastic Omnium auto exteriors private limited Chakan, तीनशे पंचवीस कोटींची गुंतवणूक तर सहाशे पस्तीस जणांना मिळणार रोजगार.